नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण रोज प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक प्रश्नावरती नेहमी चर्चा करत असतो. काल मी ए I systems म्हणजे A I technology, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि त्याचे पूर्ण जगावरती होणारे परिणाम याविषयी मी सविस्तर तुम्हाला विश्लेषण केलं. परंतु अलीकडच्या काळामध्ये तंत्रज्ञान जसजसं विकसित होत आहे, विज्ञान विज्ञानाचा वापर प्रत्येक ठिकाणी होत असताना माणसाच्या ज्या क्षमता आहेत त्या कमी होतात की काय, माणसाच्या रोजच्या ज्या आर्थिक गरजा आहेत म्हणजे रोजगार हिरावतोय की काय, याची काही कुठल्याही पद्धतीची शासन स्तरावरती दखल घेतली जात नाही आणि विशेषतः ह्या गोष्टी झाकल्या जातात. म्हणजे होतं काय की कमीत कमी तंत्रज्ञानामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, जास्तीत जास्त नफा कसा मिळवतील, पैशाला जास्त कसं महत्त्व देऊन एक आर्थिक विषमता जी दरी रुंदावलेली आहे त्याकडे जाणीवपूर्वक मीडिया सुद्धा दुर्लक्ष करताना दिसतंय. आज समाजामध्ये खूप मोठं भयावह चित्र आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, आर्थिक प्रश्न प्रत्येक घरामध्ये आहेत, आत्महत्येचे प्रमाण आहे, कुटुंबामध्ये संवाद संपलेला आहे, अनेक गंभीर प्रश्न असताना सुद्धा यावरती कोणीही कुणीही बोलताना दिसत नाही. आज जर आपण युट्यूब चॅनल्स बघितले, सगळे चॅनल्स बघितले तर नको ज्यांची पात्रता नाही अशा लोक लोकांच्या वरती सारखा तो कॅमेरा जो आहे तो फोकस करून दिसलेला दिसतो. म्हणजे सारखं नको त्या लोकांच्या पाठीमागं हे समाज माध्यमे जे आहेत त्यांना महत्त्व देऊन फक्त आणि फक्त टी आर पी वाढवण्याकरता, आपला चॅनल चालवण्याकरता काम करत असतील. आणि मला सांगा, हे जे राजकारणी लोक आहेत त्या राजकारणी लोकांना उत्पन्नाचे साधनं वाढवणं एक व्यावसायिक म्हणून, एक राजकारण हा व्यवसाय म्हणून त्यांनी स्वीकारलेला आहे. पिढ्याने पिढ्या अर्थसत्ता त्यांच्या घरामध्ये ठेवण्याकरता आज राजकारण चालतं ही एक दुर्दैवी बाब सुद्धा कोणी मानताना दिसत नाही. आणि ह्याच गोष्टीला अधोरेखित करून मी आज तुमच्या समोर एक ज्वलंत प्रश्न घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. आपण बघताय विशाल अशोकराव दीक्षित हे व्यक्तिमत्व गेले फलटणमध्ये वीस ते बावीस वर्ष यांचं कुटुंब जे आहे, आज यांचे वडील जे होते अशोक राज दीक्षित हे आज ह्या जगामध्ये नाही आहेत. त्यांचं योगदान खूप मोठं आहे. मतिमंद शाळेवरती ते शिक्षक होते, त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम होतं. ही व्यक्ती सुद्धा माझ्या परिचयाची गेले पाच ते दहा वर्ष आहे. कोरोना काळानंतर निश्चितपणे अर्थकारण समाजाचं कसं बदललंय, व्यक्तिगत कुटुंबाचं अर्थकारण कसं कसं बदललेलं आहे, ह्याविषयी मी त्यांना प्रश्न विचारणार आहे. नमस्कार दीक्षित, आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मी.
नमस्कार.
आज मी ज्या विषयावरती बोलतो आहे त्या विषयावरती एक काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. आज मला सांगा, ज्यावेळेस तुमचे वडील होते त्यावेळेस तुमचं अर्थकारण घराचं किंवा जे सगळे जे इन्कमिंग होतं घरातलं त्यावेळेस स्टेबल होता तुम्ही, परंतु कोरोनाच्या काळानंतर मात्र सगळं अर्थकारण आज वडील तुमच्या ह्या जगामध्ये नाही आहेत.
हं. नाही.
आज सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्ही आज स्ट्रगल म्हणजे तुमचं शिक्षण अकरावीनंतर I T I आहे, बरोबर माझ्या मते?
बरोबर.
हा, आणि अनेक जॉब तुम्ही बदललेले आहेत.
हं.
आता कसं बघताय ह्या परिस्थितीकडं की आज अर्थकारण नेमकं कसं असलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टीवरती काय कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
माझं सांगण्याचं पहिलं प्रथम एक कारण असं आहे, ज्यावेळेस माझे वडील होते, पेमेंट कमी जरी असलं तर ते योग्य नियोजन आपण सगळं चालू होतं. असं नव्हतं की त्यांना जास्त पगार होता का, नियोजन कुठल्याही गोष्टीला नियोजन महत्त्वाचं.
नियोजन महत्वाचं,
आज बघा तुम्ही आता जो महिन्याला वर्षाला करोड रुपये कमवतो आणि त्याला नियोजन नसेल तर पैसा पाण्यात वाया जातो.
शंभर टक्के.
आणि जो माणूस दहा हजार जरी कमवत असला तर तो समाधानी राहू शकतो. त्याला एक कारण म्हणजे वाईट संगत ठेवायची नाही, अंमली पदार्थाचं सेवन करायचं नाही.
वाईट संगत नाही पाहिजे, नाही का?
आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला ह्या गोष्टी वाईट, आज आज अशी परिस्थिती तरुण वर्गाची, दहा हजार पगार असला तर अंमली पदार्थाचं सेवन पाच हजार असतं, म्हणजे आम्हाला आर्थिक नुकसान पोहोचवलं काय. शंभर टक्के पैसा हा पैसाच लागतो, पैशाला जात धर्म काही नसतं. पैसा हा सर्वसामान्यांना जेवढा महत्त्वाचा तेवढा श्रीमंत मोठी वे वे लोकांना पण तेवढाच पैसे ही गरजेची गोष्ट आहे, जीवन आवश्यक गोष्ट झाली पैसा म्हणजे.
पैसे ही गरजेची वस्तू,
आणि आता असं आहे, पूर्वी आमच्या आजोबा पंजोबांच्या काळात लांबनं माणूस आला तरी जेवण खाऊन पिऊन एक दोन मुक्काम करून जायचा. आता अशी पण झाली, पाहुणा जरी आला तर कधी जातो असं वाटते. त्याचं कारण काय?
पैसा.
पैसा. पैसा ही अशी गोष्ट आहे, पैसा प्रत्येक गोष्टीत लागतोच. आता झेरॉक्स काढायचं म्हटलं तरी रुपया लागतो, आणि जरी आपण रुपया नसला तरी झेरॉक्स मिळत आहे. आणि बरोबर आहे, आज ती परिस्थिती पैशाची झाली. आज मला आयचं शिक्षण आहे, अकरावी पास आहे मी, मला कुठलं व्यसन नाही, काही नाही, तरी मला चणचण लागते पैसे. पैसा
याचं कारण काय? चणचण भासण्याचं कारण उत्पन्नाचे साधन, रोजगार नाही हे फलटणमध्ये.
उत्पन्नाची साधनं नाहीत ना, काहीच नाही, रोजगार नाही, रोजगार नाही.
अनेक ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे, तिथं काय परिस्थिती आहे आता?
हां, केलं सगळ्या गोष्टी चुकीच्याच होत चालल्यात ना. म्हणजे वशिला पाहिजे, आणि जे जर वशिला नाही तर काय करणार?
वशिले पाहिजे सगळ्यांनी.
ते माझ्या जीवनात माझ्या झाले ना,
बरं, आणि बरं, प्रामाणिकपणे काम करत करताना सुद्धा तुम्हाला अडचणी येतात.
आलेत आलेत शंभर नाही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अडचणी आल्यात.
म्हणजे तुम्ही कुठे कुठे काम केलं आजपर्यंत?
सर कमीचला केलं असे, हां कमी आल्या अडचणी, पॉलिटिक्स आलं.
कमीच, खूप मोठी कमीच प्लांट आहे, तिकडे तिकडे काय काय अडचणी आल्या तुम्हाला? राजकारण, तिथे तिथे राजकारण आहे आता.
हां,
म्हणजे एखाद्या ठिकाणी काम करायचं म्हटलं तर तुमचं राजकारण राज
मी कुणाचं नाव घेत नाही, मी राजकारणी माणूस नाही, मी सामाजिक कार्यकर्ता.
नाही, सामाजिक कार्य
माझ्या वडिलांनी कधी कुणावर राजकारण केलं नाही. मला माझ्या वडिलाची आजोबांची ताकदच आहे. आपल्याला समाजात राहायचं आणि दुरी निर्माण करायची नाही, प्रेमात राहायचं. माझ्या आजोबा हे दत्तभक्त होते, माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होते, मग ते मुलांच्या शाळेत शिक्षक होते. आणि सगळ्यात जास्त माझे वडील माझ्या मित्रागत होते. माझ्या वडिलांचं एकच सांगणं होतं मला, समाजात राहा आपण प्रेमाने राहा. आणि त्याच मूलभूत त्यांच्या विषयावर मी आज जे आतापर्यंत अडचणी मला येतात ना, आर्थिक म्हणा करते, त्यात माझ्या वडिलांनी जोडून दिलेत ना माणसं, ती मला आधार देतात, मदत करतात. तुम्ही माझ्या वडिलांना बघितलं का?
हो, मी तुमच्या वडिलांना ओळखतो चांगलं. दोन तीन वेळा माझा त्यांचा परिचय झालेला आहे.
माझे वडील पुरोगामी विचाराची माणसं होती. माझ्या आजोबा वडील जात धर्म कधी त्यांनी बघितलं नाही. त्यांनी सांगितले की ताणलेल्या पाणी भुकेले अन्न हेच खरा धर्म आहे. जो आपल्या दारात येईल, तुझी परिस्थिती नसेल ना त्याला कुठं पंचतारी हॉटेलमध्ये द्यायची, चटणी भाकरी खायला घालतो, पोटभर खायला घालतो. कारण जात धर्म काय कशा पाळायचा आहे जात धर्म? त्या जात धर्म पाळून दुरी निर्माण झाली. ह्यो माझा ह्यो त्याचा, असलं काय सामाजिक कार्यकर्ते. आज अशी परिस्थिती, रस्त्याने माणूस उपाशी मरतोय, हे बघितलं तर मला वाईट वाटतं. हे माझ्या नॅचरली माझ्या रक्तातला गुन्हा आहे ह्यो. वाईट वाटतं या गोष्टी
म्हणजे इतकी संवेदनशील तुम्ही आहात की एखाद्याला तुम्ही उपाशी पोटी मरताना बघू शकत नाही.
नाही बघू शकत.
आणि तुमचे वडील हे असंच होते, आजोबाही तसेच होते.
असे होते माझ्या आजोबा तसेच होते.
कारण मला स्वतः वैयक्तिक अनुभव आहे, तुमचे वडील हे खूप मनमिळाऊ होते आणि पुरोगामी विचारसरणी ही त्यांची होती.
हां, शाहू फुले आंबेडकर आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
आज
आपण पाश्चिमात्य संस्कृती घेतली ना फॉरेनची, आपली संस्कृती आहे. आपल्या महाराजांना आपल्या महापुरुषाचा अभ्यास बाहेर होतोय फॉरेनमध्ये आणि त्यांचा अभ्यास आपण करतो. आपण कुठं चाललोय कळतंय?
बरोबर, आज नागपूर दंगल झाली, मला वाटतं नितेश राणे असो किंवा मुख्यमंत्री असो, हे भाजपचं जे राजकारण आहे ते अतिशय खालच्या थराचं राजकारण चाललेलं आहे.
हां हां नाही, काय झालं माहिती आहे का सची साहेब, मी पॉलिटिक्समध्ये बोलणारच नाही आणि मला आवडतच नाही.
नाही बोलणार हे आज सगळे आपले.
सगळे आपलीच माणसे आहेत. मला मी सामाजिक कार्यकर्ता मुळात हाडाचा, माझ्या रक्तात सामाजिकच भिनलंय.
बर,
मला आयुष्यात कोणतरी म्हणलं तू एवढे पैसे घे आणि या गटाचं तटाचं काम कर, sorry, I am very sorry, तसं करूच शकत नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी अतिशय भावनिक आहे, त्यामुळे माझं चालूच शकत नाही पॉलिटिक्समध्ये.
अच्छा, तुम्हाला राजकारणाचा मुळेच इंटरेस्ट नाही आहे त्याच्यामध्ये.
इंटरेस्ट नाही, नकोच.
परंतु ज्यावेळेस प्रामाणिक कामामध्ये काम करताना तुम्ही कमिन्समध्ये काम केलं किंवा इतर कंपन्यांमध्ये सुद्धा काम केलं, त्यावेळेस तुम्ही प्रामाणिकपणे काम करत होता, कुठल्याही राजकीय गटाचं काम करत नसताना सुद्धा तुमच्यावरती अन्यायकारक जे अन्याय झालेला आहे त्यामुळे तुम्ही आज आर्थिक अडचणीत आहात.
हम्म, नव्हतं. झाला झाला आता झाला नैसर्गिक झाला. हा हा
हा, म्हणजे मला ह्या तुमच्या एका उदाहरणावरनं आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व राजकीय लोकांना सांगायचं की तुमचं होतं राजकारण, पण सर्वसामान्यांचं जीवन जे आहे ते अर्थकारण उद्ध्वस्त होतं. तुमच्या राजकारणापायी आज सर्वसामान्य त्याच्या दोन घासाला मुकलेला आहे. एवढं खालच्या थराचं राजकारण आज दोन घास त्याला प्रामाणिकपणे कष्ट कमवून एखाद्या व्यक्तीला जर कमवता येत नसतील तर काय त्या राजकारणाला करायचंय? तुमचं राजकारण आहे, तुमचं इतकं खालच्या पातळीचं राजकारण. महाराष्ट्रातील सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की तुमच्या एका पोटासाठी हजारो लोकांची पोटं जर तुम्ही मारत असाल तर हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि हे पाप तुमच्या पिढ्याने पिढ्या पुढच्या पिढ्यांना निश्चितपणे हे फेडावं लागणार आहे. आज तुम्ही इतके वर्ष काम करताय, अनेक ठिकाणी सुद्धा कंपनीत काम केलेलं आहे,
मी कंपनीत काम केलं, वेल्डिंगचं काम केलं, पण हां मी I T welder आहे, मला फॅब्रिकेशन सगळं काम येतं.
वेल्डिंगचं पण काम केलेलं आहे,
पण केवळ आर्थिक परिस्थिती मशिनी सामान घ्यायला येत नाही, त्यामुळे मी काय करू
येतं सगळं. म्हणजे तुम्ही स्वतःचा उद्योग सुद्धा उभारण्याकरता नाही करू शकत.
करू शकत नाही.
आणि
कसं असतं माहिती आहे का सतीसाहेब, ज्या वेळेस आपण शासनाचं कर्ज लोन घेतो त्यावेळेस पूर्ण तर आपल्याला चार पैसे मिळतात, शकते. मग जर आपण फलटणची प्रोसेस काय उचललं रुपये घेतले आणि आपल्याला तर टक्केवारी सुरू होते, हे चुकीचं आहे ना.
बरोबर. आज फलटण एक गोष्ट अधोरेखित करावी वाटते, फलटणमध्ये खाजगी सावकारी आहे आणि बेधुंद काम चालतंय.
मग
वैयक्तिक मला सुद्धा आहे, मी एक एका वेळी अडचणीमध्ये असताना एक दोन हजार रुपये जरी घेतले तर त्याचं चार ते पाच हजार रुपये व्याज हे कुठल्या पद्धतीने लावतात हे लोक. आणि ही गुन्हेगारी प्रवृत्तीची जी यंत्रणा आहे ही राजकीय अवघड असतावरतीच आज फलटणमध्ये जोपासली जाते. आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण हे मी असो, तुम्ही असो किंवा अनेक ठिकाणी मी बघतो की खाजगी सावकारी उफाळल्यामुळे सर्वसामान्यांचं जीवन उद्ध्वस्त कशा पद्धतीने होते याचे हजारो उदाहरणं फलटणमध्ये आपल्याला देता येतील. आज एवढ्या फलटण तालुक्यामध्ये बँका आहेत, पतसंस्था आहेत आणि आज शासनाच्या सुद्धा खूप योजना आहेत, मुद्रा लोन आहेत. हे लोन काढण्याचा कधी प्रयत्न केला का तुम्ही?
केलाय, मी लय वेळा केलाय, नाही मिळलंच मिळलंच नाही.
बऱ्याच वेळा केलेला आहे. काय काय अडचणी येतात? काय काय अडचणी येतात?
काय आता जर गेल्या गेल्या जर ते निगेटिव्ह बोलत असेल तर आपण काय बोलायचं?
बरं
First impression last impression. गेल्या गेल्या तुम्ही जर पॉझिटिव्ह बोलला तर त्या मिटिंगला मनात चव येते. चव म्हणण्यापेक्षा आनंद निर्माण होतो, हॅपी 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 निर्माण होते, हॅपी थॉट, विचार आनंदी होते.
बर विचारानंतर
पण जर आपण गेल्या गेल्याच म्हणले तुम्ही सगळं आणले, बँक तुम्हाला देऊ शकत नाही, क्रिटिकल क्रिटिकल कागद मागतात ते, क्रिटिकल.
क्रिटिकल जे म्हणजे जे अनावश्यक कागद आहेत त्याची सुद्धा मागणी केली जाते नसलं करता.
हां, त्याच्यामुळे आणि ते आपल्याकडे नसले काय करायचं
म्हणजे कागदोपत्रांची पूर्तता जर केली नाही तर बँका लोन देत नाहीत, त्याचं एक आपण उदाहरण बघू शकतो. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला जरी काम करून रोजगार मिळवायचा असेल, महिनाकाठी नोकरी करून चार पैसे प्रामाणिकपणे कमवायचे असतील तर तशी सुद्धा सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाहीये. एखादा व्यवसाय करावा म्हटलं तर कर्ज काढण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता सुद्धा आपल्याकडे करता येत नाही. मग निश्चितपणे आज सर्वसामान्यांचं जे कुटुंब आहे ते चालवण्याकरता चार रुपये घरामध्ये उत्पन्न कशा पद्धतीने मिळवावं हा एक खूप मोठा भयंकर प्रश्न आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आज विशाल दीक्षितच नव्हे तर असे हजारो तरुण जे आहेत ते फलटण तालुक्यात नव्हे, लाखो तरुण पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये अशा परिस्थितीला सामोरे जात आहेत. राजकारण नेमकं कुठं करावं हाही महत्वाचा विषय झालेला आहे. मग आता इथून पुढच्या काळामध्ये तुमचं काय नियोजन आहे?
का? कसं आहे माहिती का, पाण्यात पडलं म्हणलं पोहायला शिकायचं आणि कुणाची कुबडी न घेता स्वतःच्या ताकदी उभं राहायचं आणि प्रामाणिकपणे व्यवसाय करायचा. मग ते कोणता व्यवसाय, त्या असा व्यवसाय करायचा की त्या व्यवसाय व्यवसायाने लोकांचं कल्याण व्हायला पाहिजे, वाटलं व्हायला नाही पाहिजे, असा धंदा करायचा.
समाज सामाजिक क्षेत्रात तुम्ही इतकी वर्ष काम करताय, मग सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला एखाद्या संस्थेनं किंवा सामाजिक क्षेत्रातल्या एखाद्या संघटनेनं कधी कुठे कुठल्या पदाची ऑफर दिलेली आहे?
हम्म. नाही, मी दहा पंधरा वर्षापूर्वी मानवाधिकार फाउंडेशन कंपनीत काम करायचो.
हा,
तर कसं असतं माहिती आहे का, ज्या वेळेस आपल्याला पद मिळतं त्यावेळेस माणसाचा अहंकार वाढतो.
पदामुळे अहंकार वाढतो.
ज्यावेळेस अहंकार वाढतो तो मातीत मिळतो.
बर
हजारो वर्षाचा इतिहास आहे.
बर
मग उदाहरण देतो, साक्षात मी श्रीकृष्णांचा भक्त मानवा बनती. अर्जुनाला पण गर्व चढला होता, गोपालकृष्ण महाराजांनी ते गर्व घालवला. मग आपण तर किस खेपीमध्ये, आपण तर मानव पायाखालचा कचरा पण नाही.
बर. आता हे सगळं तुम्ही सांगताय, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही मानवाधिकार संघटनेचं काम करत होता, पण त्यामध्ये काही लोकांचा अहंकार आडवा येतो, तुम्हाला काम करताना त्याच्यामध्ये अनेक वेळा डावललं गेलेलं आहे, चांगल्याच माणसाला त्रास होतो.
हा, आणि चांगल्या माणसाला त्रास होतो ह्या जगात.
मग आता तुम्ही हे सगळं जे फेस करताय त्यामुळे मानसिक स्थिती तुमची नेहमी मला वाटतं
मी स्टेबल, मला मानसिक त्रास होतो की, पण एवढं आहे की माझा माझ्यात गुण असे सहन करायची ताकद मला निसर्गच देतो, निसर्गच माझा देव आहे.
बर. अच्छा, म्हणजे निसर्गदत्त तुमच्यामध्ये त्या क्षमता आहेत, त्यामुळे तुम्ही आजपर्यंत
हा, प्रचंड त्रास होतो मला, प्रचंड झोप लागत नाही. त्या आता कोरोनाच्या काळात मध्यंतर इतकी भयानक परिस्थिती होऊन गेली की आज असं वाटलं एका विषयाने एवढं मोठं जग हलवलं. त्या पिरियडमध्ये माझे जवळचे मित्र, माझे वडील आशीर्वाद नसून दीक्षित हे आज गेले माझ्यातनं. माझे वडील नसून ते माझे मित्र होते. मी परमेश्वराला एकच म्हणतो, मला हजारो कोटी दिले असले तरी नको, पण माझे वडील दहा वीस वर्ष जगायला पाहिजे होते. कारण माझे वडील माझे गुरु, माझे सगळे मित्र होते.
बरोबर
माझ्या वडिलांबरोबर नसल्यामुळे मी थोडं मानसिक डिस्टर्ब झालो. पण फक्त असं वडील नसले मग काय होतं, आपलं पोरगं आहे, बायको आहे, भाऊ आहे, बहीण आहे, समाज आहे आपला, मानबाबांची दक्षिण काशी, तुमच्यासारखे मित्र आहेत.
कुटुंबाची जबाबदारी आहे तुमच्यावरती.
मग ह्यांच्याकडे आधार, ह्यांच्याकडे बघितलं दोन शब्द बोलले की आधार येतो आणि मग आपल्याला मग नैसर्गिक ते चैतन्य आपलं ही खुलतं.
तुमच्या भावना समजू शकतो मी. आज परिस्थिती जी आहे, अर्थकारण जर बघितला तर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यामध्ये ज्या तरतुदी केल्या गेल्या त्या राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण जे बजेट तयार करण्यात आलेलं आहे त्या बजेटमध्ये जे राजकीय लोक आहेत, काही प्रस्थापित मंडळी आणि कंत्राटदार यांचीच युती असा विरोधी पक्षाचा आरोप आहे. फक्त राज्यामधील कंत्राटदारांना आर्थिक लाभ लाभ मिळावा आणि त्या लाभातील काही हिस्सा राजकीय लोकांना मिळावा, म्हणजे दोघांचंच कुटुंब चालावं आणि बाकीच्या पूर्ण महाराष्ट्रातील इतर लोकांचं कुटुंब चालू नये, त्यांच्या पोटावरती पाय देण्याचं काम जे आहे ते अर्थसंकल्पातनं केलेलं दिसतं. आज एवढी मोठी शासकीय यंत्रणा स्वतःच्या हितासाठी काही व्यक्तिगत स्वार्थासाठी जर काम करत असेल तर सर्वसामान्य नेमकं काय करायचं हा एक अतिशय ज्वलंत मुद्दा आहे. आता मला वाटतं तुम्ही एवढे वर्ष समाजा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय, तुमचे वडीलही समाजसेवकच होते. आज तुम्ही काय संदेश द्याल की राजकारणी लोक जे लोक जे आहेत त्यांनी फक्त आणि फक्त वैयक्तिक स्वार्थ स्वार्थ जे साधताना दिसतात आज नको त्या, म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी राजकारण जे आहे त्या राजकारणामुळे, गलिच्छ राजकारणामुळे सर्वसामान्य हे पिसलेले दिसतात पूर्णपणे. मग अशा राजकारणी लोकांना तुम्ही काय नेमकं सांगाल?
मी कोणत्या पॉलिटिक्स राजकारणात म्हणा, तुमच्या पुढ्यांचं नाव घेऊन बोलत नाही, पण मला जे दिसतं ते मी बोलतो.
पुढारी म्हणलं की त्यांना सगळ्या फॅसिलिटी आल्या, त्यांच्याकडे प्रचंड पैसा आला.
बरोबर, सगळं
मग तुम्ही तळागाळात एकदम शेवटच्या घटकाचा विचार करा. ज्या दिवशी शेवटच्या घटकाचा विचार केला जाईल त्या दिवशी कुठेतरी लोकशाही म्हणेल मी. आज काय परिस्थिती झाली, माणूस सत्य पण बोलू शकत नाही आणि सत्य बोलला तर त्याचं काय होते? असे तुम्हाला जिवंत उदाहरण आहे. मी उदाहरण देणार नाही, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी कोणत्या पक्षा पक्षाचा घटकाचा गटाचा माणूस नाही.
बरोबर.
मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मानभाव पंथांची जैन धर्माची दक्षिण काशी पडली. इथं माझ्या आजोबा आले, माझी तिसरी पिढी वादविवाद, हां तिसरी पिढी अर्धी मिळली तरी समाधान आहे.
फलटणमध्ये तुमची दुसरी पिढी आहे.
फक्त जगायचा अधिकार प्रत्येकाला आहे. आणि जात धर्म लिंग पंथ ह्याच्या पलीकडे एक मानवता धर्म आहे. या मानवतेच्या धर्माने तुम्ही चाला आणि शेवटच्या घटकाचा विचार करा. ज्यावेळी शेवटचा घटक कणकण मानाने उभा राहील त्या खरीद आपला देश महासत्ता होईल.
खूप मोठा संदेश दिलेला आहे तुम्ही. मानवता हाच खरा धर्म आहे. तुम्ही आज परिस्थिती पूर्ण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये एक विचित्र परिस्थिती असताना सुद्धा आणि तुमची स्वतःची वैयक्तिक परिस्थिती आर्थिक असताना तुम्ही संयम चांगलं वक्तव्य जे आहे, आज कोट्यावधी रुपये घरात पडून असताना सुद्धा अनेकांची मानसिक स्थिती स्थिर नाही, त्यांच्याकडे खूप चांगले विचार नाही आहेत. पण तुमच्यासारखे एक ज्वलंत उदाहरण आपल्या युट्यूब चॅनलला मिळालं की तुमच्याकडे आज काहीही नसताना एक तुमची बौद्धिक पात्रता आहे, तुमची सामाजिक स्थिती जी आहे, सामाजिक जे ज्ञान म्हणतो आपण त्याचे खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही अजूनही स्थिर आहात. मला वाटतं तुमच्यासारख्या व्यक्तीची समाजाला खूप गरज आहे. एक दिशादर्शक काम, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आमच्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही आलात, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार. धन्यवाद.